काय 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 का टाकलं खाली? का टाकलं सांग. हं? का बरं ते तू पीठ असं चालत असते का? असं करते? आईचे काम एक्स्ट्रा करून ठेवतो ना तू? का बरं? असं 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 करतात. अरे बापरे, येतं का तुला जाता येतं? बापरे, किती पीठ सांडलं खाली. अशा उचापती असतात आम्हाला बरं का. राहू द्या, राहू द्या, मी चाहते, राहू द्या. बापरे, छान छान. असे पडत्या. तू गर्ल का अशी कामं करायला? बॉय पण करतात अशी कामं. आईला मदत करतो तू? अरे बापरे, आता मग मी कामच नको करू? नको करू काम? तू करणार? अरे बापरे. हां, तू करणार? अरे अरे अरे.